श्री सत्यनारायण प्रसादाचा शिरा 1.25 किलो प्रमाणात आज बनवतोय. अगदी परफेक्ट असं प्रमाण घेतलंय आणि जरासुद्धा न चुकता चिकट शिवट न होता हा प्रसादाचा शिरा आज आपण बनवणार आहोत. जर तुम्हाला 1.25 वाटीच्या प्रमाणात बनवायचा असेल त्याचेसुद्धा प्रमाण सांगितले. आता 1.25 किलोसाठी 1.25 किलो साखर घेतली आहे, 1.25 किलो जाड रवा घ्यायचा आहे व 2.5 लिटर इतकं दूध घ्यायचं आहे. जर तुम्हाला पूर्ण दूध वापरायचं नसेल तर 1.25 लिटर पाणी आणि 1.25 लिटर दूध असं प्रमाण घ्यायचं आहे. 1.25 किलो तूप घेतलं आहे आणि 1 डझन इतक्या मी इथे ह्या केळी घेतल्या आहेत. आता सर्वात आधी एक जाड बुडाचं पातेलं मी इथे गॅसवर ठेवलं आहे. शक्यतो जाड बूड असलेलंच पातेलं घ्या. त्यामध्ये मी तूप टाकून घेतले, त्यातले थोडेसे तूप मी इथे उरवून ठेवलं आहे आणि सोबतच दुसऱ्या गॅसवर गॅस कमी करून इथे दूध तापवायला ठेवलं आहे. सर्वात आधी तूप छान गरम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडासा रवा टाकून बघा, तो छान वरती फुलून वर आला म्हणजे तूप व्यवस्थित गरम झालं आहे. त्यानंतरच यामध्ये रवा घाला. ही महत्त्वाची टीप आहे. जर तूप थंडच आहे आणि तसंच तुम्ही त्यामध्ये रवा घातला तर रवा छान फुलून येत नाही आणि तो चिकट होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे तूप छान गरम करून घ्या, त्यानंतरच यामध्ये रवा घाला. आता एकसारखा हलवत आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी इथे मध्यम ठेवली आहे. मध्यम आचेवर एकसारखे हलवत तुपामध्ये रवा छान इथे परतवून घेते. आता साधारण 10 मिनिटं वेळ झाला आहे. आता 10 मिनिटानंतर यामध्ये आपण आता केळी घालणार आहोत. केळी घातल्यानंतर बऱ्याच जणांना अशी भीती असते की केळी घातल्यावर Prasad हा काळा पडतो, तर तो अजिबात पडणार नाही. त्यासाठी सुद्धा मी एक खास टीप सांगितली आहे. आता हे सर्व केळी मी इथे अगदी बारीक अशा कापून घेतल्या आहेत. 11 केळी मी इथे वापरलेल्या आहेत. जर तुम्हाला केळी थोडेसे कमी करायचे असतील तर तुम्ही करू शकतात, पण एवढं प्रमाण हे परफेक्ट आहे. आता मीडियम फ्लेमवर एकसारखं मी इथे रवासुद्धा हलवत होती आणि सोबतच केळीही मी इथे कापून घेतल्या. आता त्या सर्व यामध्ये टाकून घेऊया. साधारण 15 मिनिटांनंतर मी इथे केळीचे काप आणि सोबतच थोडीशी तुळशीची पानं देखील इथे टाकून घेतली. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवत आता केळीसोबत पुन्हा हा रवा आपल्याला साधारण 20 मिनिटे तरी मीडियम फ्लेमवर छान असा तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. केळीसुद्धा छान भाजली गेली पाहिजे. अशा पद्धतीने जर एक 20 मिनटं तुम्ही केळी छान भाजून घेतली तुपामध्ये आणि रव्यासोबतच, तर केळी प्रसादाचा शिरा हा काळा पडत नाही आणि त्याला चवसुद्धा अप्रतिम येते. नक्की ट्राय करून बघा. हे बघा, एकसारखे हलवत हलवत साधारण आता 25 ते 30 मिनटं मीडियम फ्लेमवर मी हे छान असं भाजून घेतलं आहे. आता यामध्ये उकळतं गरम दूध आपल्याला घालायचे. गॅस अगदी मंद करायचा, त्यानंतरच थोडे थोडे करत आपल्याला हे दूध घालायचे. एकाच वेळी घालू नका, नाहीतर ते पूर्ण अंगावर येण्याची शक्यता असते. मी इथे पातेलं मोठं घेतलं आहे. अशा पद्धतीने मोठ्याच पातेला घ्या जर जास्त प्रमाणात तुम्ही बनवत असाल तर. आणि आता मी सर्व दूध इथे टाकून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आणि जर तुम्हाला सव्वा वाटीच्या प्रमाणात हा प्रसादाचा शिरा बनवायचा असेल तर त्यासाठी एक कुठलीही वाटी किंवा भांडं तुमचं घरातलं घेऊ शकता आणि त्याचे माप घेऊन सव्वा वाटी रवा घ्यायचा, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी तूप आणि त्यासाठी सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी किंवा मग पूर्ण दूध तुम्ही इथे वापरू शकतात. आणि अशा पद्धतीने हे प्रमाण घेऊन तुम्ही तो सुद्धा प्रसाद अशाच प्रकारे बनवून घेऊ शकतात. रवा भाजताना गॅस अगदी कमी ठेवा, म्हणजे तो छान व्यवस्थित भाजला जाईल. हे बघा, आता सर्व दूध इथे या रव्याने शोषून घेतलंय, छान मऊसूत असा इथे हे तयार झालंय. आता गॅस कमी केला आहे आणि त्यावर मी इथे झाकण ठेवलंय. झाकण ठेवून एक दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची. साधारण 7 ते 8 मिनटं मी हे झाकून ठेवलं होतं. मध्ये एकदा झाकण काढून हलवून घ्यायचं, म्हणजे रवा खाली बुडाशी लागणार नाही. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर यामध्ये टाकून घ्यायची. दूध घातल्यानंतर लगेचच साखर घालू नका. ते जर तुम्ही लगेच साखर घातली तर साखरेला पाणी सुटतं आणि त्यामुळे सुद्धा हा प्रसाद चिकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे एक छान अशी वाफ काढून घ्या, त्यानंतरच साखर घाला. आता साखर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर याला थोडेसे पाणी सुटते, साखर विरघळल्यानंतर त्याला पाणी सुटेल. हे बघा, आता पुन्हा गॅस कमी करायचा, यावर पुन्हा झाकण ठेवायचे आणि एक दणकून अशी वाफ काढून घ्यायची. साधारण 10 मिनटं असं झाकून ठेवूयात. तोवर आता एका कढईमध्ये मी इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेत, ते बारीक चिरून घेतले. ते जे उरलेलं तूप होतं, थोडंसं तूप मी उरवून ठेवलं होतं, त्यामध्ये परतवून घेऊयात. छान कुरकुरीत होईपर्यंत एक 7 ते 8 मिनटं ही छान मी परतवून घेतली. त्यामध्ये काजू, बदाम, चारोळी आणि मी इथे किशमिश घेतली. किशमिश हे सर्वात शेवटी घाला, कारण ते तुपात घातल्यावर लगेच फुलून वरती येते. तर ते परतवून झाल्यानंतर साधारण इथे 10 मिनटं झाली आहेत. बघू शकता छान असं तूप इथे सुटलेलं आहे. हे बघा, मध्ये एकदा झाकण काढून नक्की हलवा, नाहीतर शिरा हा बुडाशी लागण्याची शक्यता असते. आता सर्व ड्रायफ्रूट्स मी यामध्ये टाकून घेते. सोबतच इथे वेलचीची पूड करून घेतली आहे, ती यामध्ये मी इथे टाकून घेतली. मिक्स करून घेऊयात छान. बघू शकता छान मऊसूत आणि मोकळा सुटसुटीत असा लुसलुशीत प्रसादाचा शिरा आपला इथे तयार झाला आहे. अगदी मस्त असं सुगंध येतोय, बघू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने तुम्ही सव्वा वाटीच्या प्रमाणात सुद्धा हा प्रसादाचा शिरा बनवू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा आणि अशाच सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. यामध्ये आता तुळशीचे पान ठेवायचे. बोला सत्यनारायण भगवान की जय. धन्यवाद.